shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकोणावीस ऑगस्टला म्हणजे सोमवारी या दिवशी आलेली आहेत नारळी पौर्णिमा. हा जो सोमवार आहे तर हा श्रावणातील तिसरा सोमवार आहे आणि या दिवशी ही जी नारळी पौर्णिमा आहे तर ती आलेली आहे. आपण श्रावणातील नारळी पौर्णिमेला rakshabandhan हे साजरं करत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. नारळी पौर्णिमा ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना देखील करतात. त्याचबरोबर या दिवशी अनेक जण व्रत देखील करत असतात आणि या व्रतामध्ये फक्त नारळापासून बनवलेले पदार्थ जे आहेत तर ते सेवन करून हे व्रत जे आहे तर ते करत असतात. या नारळी पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे तर तो एकोणावीस ऑगस्टला पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होणार आहेत आणि रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी ही पौर्णिमा जी आहे तर ती समाप्त होणार आहेत. म्हणून आपल्याला उदय तिथीनुसार ही पौर्णिमा जी आहे तर ती सोमवारच्या दिवशी साजरी करायची आहे. या नारळी पौर्णिमेच्या दिवशी शंकरासह वरुण देवतेची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये येत असते. यामुळे हा दिवस माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे, म्हणून या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा सेवा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या नारळी पौर्णिमेच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. साक्षात महादेव हे प्रसन्न होतील असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल, अमावस्या आणि पौर्णिमा आली की अनेक घरामध्ये काहीतरी बदल जे आहेत तर ते घडत असतात. जसे की घरामध्ये अचानक भांडणे व्हायला सुरुवात होते किंवा घरामध्ये आजारपण वाढतं किंवा घरामध्ये काहीतरी नकारात्मक गोष्टी घडल्यासारखं जाणवत असतं. तर अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी नकारात्मक गोष्टी ज्या असतात, जसे की वाईट शक्तींचा प्रभाव जो असतो तर तो खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतो आणि यामुळे या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये घडत असतात.
परंतु आपण या दिवशी काही प्रभावी उपाय जर केले तर नक्कीच या गोष्टींपासून आपण दूर राहू शकतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हे उपाय तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला करायचे आहेत. आंबा आणि आंब्याचे झाड हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्वसुद्धा तितकंच आहे. आपल्या हिंदू धर्मात आंब्याची पानं ही अतिशय शुभ मानली जातात. आपण पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये जेव्हा सत्यनारायण करतो आणि यामध्ये जो कलश मांडला जातो तर या कलशावरती आंब्याची पानं जी आहेत तर ती ठेवली जातात. या झाडाच्या पानांपासून ते लाकडापर्यंतची पूजा केली जाते. आंब्याच्या पानांचा उपयोग हा शुभ कार्यामध्ये केला जातो. त्याचबरोबर आंब्याची पानं आणि लाकडाशिवाय हवनासह इतर सर्व पूजा जी आहे तर ती अपूर्ण ठरते. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या पानांचे अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासापासून मुक्ती मिळते. भाग्य उजळण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्यांच्या पानांचा उपयोग जो आहे तर तो केला जातो. आंब्यांच्या पानांचा उपाय करून व्यक्ती हा कर्ज आणि इतर संकटातून देखील मुक्त होऊ शकतो. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आता पहिला उपाय हा तुम्हाला आर्थिक समस्या दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्याकडे आलेला पैसा हा टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असेल, तुमच्यावरती कर्ज असेल आणि या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्तता हवी असेल, पैशांसंबंधित आपली सर्व कामं ही अपूर्ण असेल तर तुम्ही हा उपाय नक्की या दिवशी करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी अकरा आंब्यांची पानं घ्यायची आहेत. ही पानं घेताना चांगली घ्यायची आहेत, कुठेही खराब झालेली फाटलेली अशी तुम्हाला पानं घ्यायची नाहीत. अकरा देठाची पानं जी आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. यानंतर ही पानं तुम्हाला स्वच्छ धुवून काढायची आहेत. धुतल्यानंतर एकावरती एक ठेवून तुम्हाला कच्च्या एका सुतामध्ये बांधायचे आहेत. म्हणजे जो धागा असतो पांढऱ्या रंगाचा कच्चा दोरा आपण त्याला म्हणतो, तर त्यामुळे तुम्हाला बांधायचे आहेत. आणि यानंतरनं ही जी पानं आहेत तर ही तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहेत. मधामध्ये बुडवताना तुम्हाला संपूर्ण पानं ही बुडवण्याची गरज नाही, अगदी थोडासा मध जर या पानांना लागला तरीसुद्धा चालेल. म्हणून पानांची खालची जी बाजू असते तर ती तुम्हाला त्या मधामध्ये बुडवायची आणि यानंतर ही पानं घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. जाताना एक तुम्हाला तांब्याचा कलश जो आहे तर तो भरून न्यायचा आहे. हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि ही जी पानं आहेत तर ही तुम्हाला शिवलिंगावरती अशोक सुंदरीच्या जागी अर्पण करायची आहेत. आणि अर्पण करताना आपली मनोमन इच्छा ही आपल्याला आवर्जून व्यक्त करायची आहे. अशोक सुंदरीची जागा ही शिवलिंगावरती कुठे असते हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे. तर या ठिकाणी ही पानं जी आहेत तर ती आपल्याला अर्पण करायची आहेत. मनोमन इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर ना भगवान महादेवांचं दर्शन करून ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा एक छोटासा उपाय तुम्हाला आर्थिक समस्या दूर होण्यासाठी नक्कीच या श्रावणातील सोमवारी म्हणजेच नारळी पौर्णिमेला तुम्हाला करायचा आहे.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, घरामध्ये अशांतता असेल, आर्थिक संकट येत असेल, कुटुंबामध्ये सतत कलह होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, खास करून घरामध्ये नवरा बायकोंची सतत भांडणं होत असेल, घरामध्ये आजारपण असेल, सुख शांती तुमच्या घरामध्ये नसेल, तर तुम्ही नक्कीच या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा आपण आपल्या घरामध्ये पूजा करत असतो, मग तुम्ही साधी पूजा करत असेल किंवा सत्यनारायणाची पूजा करत असेल, तर अशा वेळी तुम्हाला एका कलशामध्ये किंवा एका ग्लासमध्ये पाणी घेऊन बसायचं आहे. ते पाणी त्या पूजेच्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दोन आंब्याची पानं टाकायची आहेत. सगळी पूजा तुमची करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते जे पाणी आहे तर ते पाणी तुम्हाला त्या दोन आंब्यांच्या पानाने संपूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. या उपायाने व्यक्तींचे रोग आणि दोष जे आहेत तर ते दूर होतात. जर तुमच्या घरामध्ये कुठलीही पूजा ही तुम्ही करत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ग्लासमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, आपला उजवा हात त्या ग्लासवरून तुम्हाला ठेवायचा आहे आणि तुम्हाला एक वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. हे अभिमंत्रित केलेलं पाणी जे आहे तर ते तुम्हाला या आंब्यांच्या पानाने संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. सोबतच आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरती सुद्धा हे पाणी जे आहे तर ते तुम्हाला शिंपडायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींना सामना करावा लागत असेल, प्रत्येक कामात तुम्हाला अडथळा येत असेल, कोणतंही काम तुमचं मनासारखं होत नसेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, हा संपूर्ण श्रावण महिना संपेपर्यंत दररोज तुम्हाला आंब्याच्या झाडाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे, म्हणजेच पाणी घालायचं आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला या झाडाचा नमस्कार करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छा ही तुम्हाला पुन्हा सांगायची आहे. या उपायाने यशाचा मार्ग हा खुला होतो, प्रत्येक कामात यश मिळतं. त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा म्हणजे वाईट शक्तींचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि अशा वेळी या नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा आपल्या कुटुंबावरती, आपल्या घरावरती पडत असतो. यामुळे आपल्या घराची प्रगती खुंटत चालते, मुलांची प्रगती खुंटत चालते, घरामध्ये पैसा टिकत नाही. म्हणून तुम्हाला प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला काय करायचं आहे, आंब्याची अकरा पानं घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून काढायची आहेत, एक लांब धागा घ्यायचा आहे, त्यामध्ये ही पानं तुम्हाला बांधायची आहेत, याचं तुम्हाला तोरण तयार करायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला लावायचं आहे. ही नारळी पौर्णिमा आहे तर या पौर्णिमेला सुद्धा तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. या तोरणाने आपल्या कुटुंबाचं संरक्षण होतं, आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही, यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती होत असते. तर हे तोरण तुम्ही लावल्यानंतर न तुम्हाला तीन दिवसांनी हे तोरण तुम्हाला काढून टाकायचं आहे, कारण हे तोरण सुकल्यानंतर न यातून नकारात्मक ऊर्जासुद्धा तितकीच बाहेर पडत असते. म्हणून सुकलेले तोरण हे कधीही दरवाजावरती ठेवायचे नसतात. म्हणून तीन दिवसानंतर हे तोरण तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. हा एक उपायसुद्धा तुम्हाला आवर्जून या पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.